आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे 13वं भावपुष्प माऊलीच्याच हरिपाठामधील 6व्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव, कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसे, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी, हरे मुखे मना हरे मुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. त्यांचे गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. कारण आज कार्तिकी एकादशी आहे, म्हणजे माऊलीची यात्रा. कारण माऊली याच एकादशीला आळंदीमध्ये समाधी घेणार होते. मात्र सर्व साधू संतांच्या आग्रहास्तव त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, कारण बहीण मुक्ताबाई, सोपानदेव या सर्वांच्या आग्रहास्तव माऊलींनी समाधी 2 दिवस पुढे घेण्याचं ढकललं. म्हणून 2 दिवस आज, कारण या कार्तिकी एकादशीला कुणाचं कीर्तन झालं तर नामदेव महाराजाचं आळंदीमध्ये कीर्तन झालं. सुंदर असं कीर्तन केलं, कारण लोकांच्या अंगावर काटे उभा राहावं, कारण माऊलीचा समाधी सोहळा आहे, माऊली जाणार आहेत. विधेही बाणानं त्यांच्या जीवनामध्ये नामदेव महाराजांनी कीर्तन केलं. नंतर हरिजागर झाला. दुसऱ्या दिवशी बारशी दिवशी सर्वांना माऊलीने स्वतः हातानं घास भरविला. नंतर माऊलीचं प्रवचन झालं. संध्याकाळी पुन्हा कीर्तन, परत हरिजागर आणि त्रयोदशीला माऊलीने समाधी घेतली. म्हणून माझ्या जीवनामध्ये मी भाग्य समजतो आज ह्या कार्तिकी एकादशीला, कारण माऊलीच्या हरिपाठाच्या 6व्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडत आहे. आणि तो अभंगी अत्यंत मौल्यवान, कारण पहिलं चरण तर एवढं महत्त्वाचं आहे. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. कारण साधुबोध झाला, कुणाला झाला साधुबोधा? या साधुबोधाभोवती संपूर्ण अभंगाचा अर्थ फिरतो. आपल्याला हे पहिलं चरण कळालं या अभंगाचं, संपूर्ण अभंगाचा अर्थ कळतो. म्हणून पहिलं चरण कळणं अत्यंत कारण तुमच्या जीवनामध्ये कठीण असणारी गोष्ट आहे. कारण पहिलं चरण समजलं की मग संपूर्ण अभंग तुम्हाला सांगण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज राहत नाही. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. आता करू हे निर्मळ हरिकथा म्हणजे हरिकथा निर्मळ म्हटल्यानंतर त्याचा विरोधी शब्द आहे गदळ. म्हणजे या जगामध्ये गदळी हरिकथा आहे, निर्मळही हरिकथा पूर्वीपासूनच आहे. आता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मग गदळ हरिकथा ऐकता का निर्मळ हरिकथा ऐकता हे तुमचं तुम्ही आत्मपरीक्षण करावं. महाराजांनी थोडं कठोर बोलल्यासारखं वाटतं, महाराज थोडं तिखट बोलतात, पण त्याच्या पुढे जाऊन माऊली दोन पुढे पावलं जाऊन माऊली बोलतात. फक्त माऊलीचं बोलणं आपल्याला कळत नाही, कारण ती उच्च कोटीची भाषा आहे. कारण ते ज्ञानाचे ज्ञानराज माऊली आहेत, कारण ज्ञानियाचे गुरु आहेत ते, म्हणून त्यांना शब्द माऊली जोड्यानं मारतात, पण ते मारल्यालंच कळत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये साधुबोध झाला. म्हणून बोध म्हणजे काय, हा बोध तुमच्या जीवनामध्ये कळाल्याशिवाय या पहिल्या चरणाचा अर्थच कळणार नाही. म्हणून बोध हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. माऊलींनी जो साधू बोध झाला, नुसता बोध वापरला नाही माऊलींनी, साधू बोध झाला नुरुनिया तो नुरुनिया ठेला ठाईचा मुरला अनुभव. आता बोध म्हणजे प्रतीत, बोध मध्ये उलगडा. माऊलीने मग साधू बोध झाला. आता बोध म्हणजे काय? बोध म्हणजे अभ्यास का? नाही, नाही, अभ्यास नाही. फार फार तर ते बोधाचे खोटं नाणं आहे अभ्यास म्हणजे. कारण अभ्यासाने तुमच्या जीवनामध्ये बोधाच्या जवळ गेल्याचा भास होतो, भास बोधाच्या जवळ जात ना. वास्तविक तुम्ही त्या बोधापासून हजारो कोस तुमच्या जीवनामध्ये दूर गेलेले असतात. म्हणून बोध म्हणजे काय? बोध म्हणजे सतत सहज अनायास मी आत्मबोधावर जो आरूढ आहे. म्हणून महाराज म्हणतात, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. निर्मळ हरिकथा करण्यासाठी तो महात्मा आत्मबोधावर आरूढ असला पाहिजे, म्हणून महाराज म्हणतात. म्हणून हा बोध शब्द माऊलीने तर साधू बोध झाला असा शब्द वापरलेला आहे. म्हणून बोध म्हणजे काय? बोध म्हणजे शोधाचा कायम अंत आणि शोध घेणाराचाही कायमचा अंत. बोध म्हणजे दुःखाचा अंत आणि सुखाचाही अंत. बोध म्हणजे कोणत्याही पाठ्याशिवाय पाठ करणाराचा अंत आणि त्या पाठ्याचाही अंत, त्याला बोध असं म्हणतात. बोध म्हणजे आरंभाचाही अंत आणि अंताचाही अंत.
बोध म्हणजे जन्म आणि मृत्यू या संकल्पनेचा कायमचा अंत. बोध म्हणजे द्वैताचा अंत, नव्हे नव्हे द्वैत धारणेवरील श्रद्धेचाही कायमचा अंत. बोध म्हणजे जे काही आजपर्यंत कळले असं वाटतं त्याचाही कायमचा अंत. बोध म्हणजे सर्व धर्म ग्रंथ वाचन, सर्व धर्मशास्त्र पठन, त्या ज्ञान तुमच्या जीवनामध्ये ह्या धर्मशास्त्रामधून तुम्हाला पाठ झाले असं वाटतं, त्या पाठ्याचाही कायमचा अंत, त्याला बोध असं म्हणतात. म्हणून बोध म्हणजे काय? आपल्या स्वस्वरूपाचा व अनंत आणि निराधार स्वरूपाचाही अंत. बोध म्हणजे काय? कोणत्याही पाठ्याशिवाय शून्यासारखा वाटणारा म्हणजे बोध. पण त्या शून्याचाही अंत, त्याला बोध असं म्हणतात. म्हणून माऊली सांगतात की साधुबोध झाला जो या अवस्थेला पोहोचलेला आहे. कारण ह्या अवस्थेला पोहोचलेला महाराज सांगतात, मी महाराज स्वतः म्हणतात ना, साधू बोध झाला म्हणजे येणे बोधे आम्ही असो सर्व काल, मी ह्या बोधावर आरूढ झालेलो आहे. जगद्गुरु तुकोबारायण माऊली तेच सांगतात. माऊली फक्त भाषा सांगण्याची फरक आहे. जो या स्थितीला प्राप्त झालेला आहे तोच साधू आहे. त्याच्याच मुखामधली हरिकथा निर्मळ होत असते, त्याच्याच मुखामधली हरिकथा आपल्या जीवनामध्ये ऐकावं लागते. पण हे आपल्या डोक्यामध्ये शिरायलाच तयार नाही. आपण कुणाला बी साधू म्हणालो, कुणाचीही कथा ऐकालो, कुणाच्याही पाया पडायलो, कुणालाही आपल्याला हे कळायलाच तयार नाही. आज या कलियुगामध्ये माफी मागून बोलतो, पण हे संतांनी बोलून ठेवलेलं, माऊली बोलतात, जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, म्हणून मला माझ्या जीवनामध्ये हे बोलणं भाग आहे. नुरून या ठेला. आता नुरून या ठेला म्हणजे काय होतो? कारण तोही अर्थ अत्यंत गहन आहे. कारण निधर्म, निधर्म म्हणजे या जगातले जेवढे धर्म आहेत त्या धर्माचा काही संबंध नाही, कोणत्या पाठ्याचाही तुमच्या जीवनामध्ये काही संबंध नाही. मी कारण आत्मस्वरूप आहे, मी ब्रह्मस्वरूप आहे, हे सहज अनायास सतत तुमच्या जीवनामध्ये, कारण ती प्राप्ती होणे किंवा तुम्हाला त्याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होणे ही अनुभूती आहे, ही वास्तविक स्थिती आहे आपल्या जीवनाची. हे प्राप्त करून घ्यावी लागते. ही कुठल्या शाळेमध्ये, कुठल्या पुस्तकामध्ये हे याचं शिक्षण मिळत नाही. म्हणून माऊलींनी जी सांगितलं की बाबा साधुबोध झाला तो नुरून या ठेला, ठाईच मुरला अनुभव. हे अनुभवाचे बोल आहेत. हे कुठल्या शाळेमधून कुठं कुणा गुरुकुल नाहीत.
ही स्वतःची स्थिती आपल्या जीवनामध्ये निर्माण झाली पाहिजे, करून घेतली पाहिजे. या स्थितीला आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालं पाहिजे. त्याला संत म्हणतात, त्याला साधू म्हणतात. त्याच्याच मुखामधली हरिकथा निर्मळ होत असते. बाकी तुमच्या जीवनामध्ये जी हरिकथा ऐकता ते हरिकथा निर्मळ आहे का नाही या माऊलीच्या जगद्गुरु तुकोबारायच्या सांगण्यावरून त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करावं, असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. आता मग इथं उदाहरण दिलंय माऊलीने, कापुराची वात अग्नीच्या ज्योतीला लावल्यानंतर, पेटविल्यानंतर ती कापुराची वात जळून जाते आणि शेवटी ती अग्नीची ज्योतच शिल्लक राहते. त्याप्रमाणे तुम्ही काय करायला पाहिजे, माऊली सांगतात हे हरिपाठ असेल, ज्ञानेश्वरी असेल किंवा साधू संतांचे सर्व ग्रंथ असतील, त्या ग्रंथाचं वाचन नाही, पठण नाही तुमच्या जीवनामध्ये. ते एका हरिपाठामधल्या एका एका शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे, तुमच्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतली पाहिजे. म्हणून नुसतं हे रात दिवस गोंधळ घालून या शब्दाचा याला काही महत्त्व नाही आपल्या जीवनामध्ये. कारण माऊलींनी तर थोडं सौम्य भाषेमध्ये सांगितलं. जगद्गुरु तुकोबारायची भाषा ऐका. न करावे धंदा, आयता तोंडी पडे लोंढा, उटीती ते कुटीती टाळ, अवघा मांडीला कोलाळ. अरे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बायको केला तर रात दिवस जाऊन त्या मंदिरात जर टाळकुटीत असताल, त्याला प्राधान्य दिलं नाही महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये. संसार तर करणं प्रत्येकाला भाग आहे तुमच्या जीवनामध्ये, पण तुम्ही हे संसार करीत असताना संतांना सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आचरण महत्त्वाचं आहे. त्या आचरणानं तुमच्या जीवनामध्ये तुमच्या स्वस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागते. म्हणून ठाईची समाप्ती झाली जैशी, तुम्ही या हरिपाठामधल्या एकेका शब्दाप्रमाणे जर तुमच्या जीवनामध्ये आचरण केलं, जसं तो कापूर जळून ती फक्त काय राहते, दिव्याची वात राहते, तसं तुमच्या जीवनामध्ये या देहामधले विकार सगळं जळून जाऊन ते आत्मस्वरूप असं लखलखीत राहतं. मग त्या आत्मस्वरूपाचा आतही प्रकाश पडतो आणि त्याचा बाहेरही प्रकाश पडतो. म्हणून माऊली म्हणतात उजळलेल्या ज्योती. म्हणून साधू संतांच्या शब्दावर विश्वास ठेवावा.
जगद्गुरू तुकोबारायच्या शब्दावर विश्वास ठेवा, माऊलीच्या ठेवा. तुम्हाला जो संत आवडतो त्या संताच्या शब्दावर, एकेका शब्दावर विश्वास ठेवा आणि ती संताच्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनाचं आचरण करा. कीर्तन सांगू नका, कीर्तन ऐकू नका, पंढरपूरला जाऊ नका, आळंदीला जाऊ नका, ठाईच बैसून करा एक चित्त. कारण घरामध्ये बसून तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची, तुमच्या स्वस्वरूपाची प्राप्ती करता येते, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मोक्ष रेखे आला भाग्य बिनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. आता मोक्ष रेखे आला. आता मोक्ष रेखे आला म्हणजे मोक्ष आपल्या घराला आलेला आहे. म्हणजे या साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये अख्खा आयुष्य खर्च केलं. माऊलीने कशासाठी समाधी घेतली? आपल्यासाठी घेतली. आईवडिलाचं जगाचा मालक आहेत माऊली म्हणजे, कारण महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ हे कारण महादेवाचा अवतार. चार रत्न त्यांच्या घरी जन्मून त्यांच्या आईवडिलाला देहांत प्रायचित घ्यावं लागतं. काय गरज होती? कारण का? कारण या जगामध्ये परिवर्तन करण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये हा त्याग केलेला आहे. म्हणून मोक्ष रेखे आला, त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे त्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये 700-800 वर्ष झालं आचरण नाही राहिलं. म्हणून मोक्ष रेखे ते ज्ञानेश्वरी ही मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी आहे, हरिपाठ मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी आहे. किंवा अमृत अनुभव, तुम्हाला जो संताचा जो ग्रंथ आवडतो त्या ग्रंथातलं सार घ्या, आसार घेऊ नका. सार फक्त भगवंत आहे. भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावं एवढंच तुमच्या जीवनामध्ये घ्या, बाकीचं आसार सगळं सोडून द्या. त्यावेळेस मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. आधी हरिभक्त होवं लागतं. हरिभक्त होणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण आहे. बरेच जणांना वाटतं मी भक्त झालो, भक्त झालो. भक्ताची व्याख्या काय होते? जो कधी देवाची अभक्त झाला नाही त्याला भक्त म्हणतात. तुम्ही आहात का? तुम्ही विषयाच्या मागं लागलेले, विषय सुखाच्या मान सन्मानाच्या मागं लागलेले, आणि तुम्ही त्या देवाशी कधी एक झालाच नाहीत, तर तुम्ही त्या देवाची एक न झालेला माणूस त्याच्या जीवनामध्ये भक्त होऊ शकतो का? म्हणून मोक्ष रेखे आला भाग्य विनटाला, साधूचा अंकिला हरिभक्त. आपल्याला भक्तच होता आलं नाही तर त्या साधूची संगत, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवणं हे तर पुढच्या गोष्टी आहेत. हे होणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे आपण भक्त होण्याचा प्रयत्न करावा.
भक्त झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये भक्ती कशी करावी हेही हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. पहिल्याच चरणामध्ये माऊलीने सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्याप्रमाणे ऐका आणि ऐकून आचरण करा, असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होता. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिशे जनीवनी आत्मतत्वी. माऊली सांगतात माझ्या जीवनामध्ये कारण संताची संगत आणि सज्जनाची संगत याचीच गोडी माझ्या जीवनामध्ये मला आहे, होती. याच गोडीने माझ्या जीवनामध्ये, कारण त्या सज्जनाच्या संगतीने, साधूच्या संगतीने मला माझ्या आत्मस्वरूपाचीही प्राप्ती झाली. आणि आता या जगामध्ये हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी, त्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीने माझ्या जीवनामध्ये मला आता हरी या जगामध्ये चराचरामध्ये तो हरीच दिसत आहे. म्हणून माऊली सांगतात तुमच्या जीवनामध्ये साधूची संगत तुम्हाला कळणार नाही, अत्यंत कठीण गोष्ट आहे. पण सज्जन मनुष्याची तर तुमच्या जीवनामध्ये संगती करू शकता, पण सज्जन मनुष्याची या जगामध्ये लोक संगती करायला तयार नाहीत. कारण सज्जन मनुष्याचा तो सत्य बोलतो, त्याला कोणत्या गोष्टीची अपेक्षा नसते. कारण तो अपेक्षा नसल्यामुळं, तो सत्य बोलत असल्यामुळं सत्य आजकाल कुणाला पटतं, सत्य पचविण्याची ताकद लागते. कारण आपण असत्यानं वागायचं, सत्य पचवायची कशी तर आपल्या जीवनामध्ये ताकद आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आधी सज्जनाची संगत करा, आधी आपल्या जीवनामध्ये हरिभक्त व्हा. पुढच्या गोष्टी, पुढल्या पायऱ्या पुढी पुढी तुमच्या जीवनामध्ये ते ॲटोमॅटिक मिळत राहतील. कारण तुम्ही सज्जन झालात, सज्जनाची भक्त झालात तर तुम्हाला सज्जनाची संगत घडेल. त्या सज्जनाच्या संगतीनेच तुमच्या जीवनामध्ये संताची संगत घडेल आणि त्या संताच्या संगतीनेच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक दिवस ते संत तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची तुम्हाला ओळख करून देतील, त्याची खूण सांगतील आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होईल. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. मी काही ज्ञानी नाही, त्या माऊलीचा सेवक आहे. हे मोडकं तोडकं भावपुष्प, कारण माऊलीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.